धम्म जाणून घे, सवय सोडून दे, वाकून दुसर्‍याचं बघितेस काय? अगं वाकून दुसर्‍याचं बघितेस काय? हे, हे राग आहे, राग राग. रागाचं नाव आमच्याकडे नसतंय, आमचा आडमुठ राग असतंय. आम्ही कोणत्या क्लासमध्येच गेलो नाही, आमचा आडमुठ राग असते. खेड्याचा राग म्हणजे आडमुठ राग. अगं धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, सवय सोडून दे, धम्म जाणून घे, सवय सोडून दे, धम्म जाणून घे, सवय सोडून दे. वाकून दुसर्‍याचं बघितेस काय? वाकून दुसर्‍याचं बघितेस काय? हे अंजली, आणि आपलं झाकून ठेवतेस काय? आपलं झाकून ठेवतेस काय? आपलं झाकून ठेवतेस काय? आपलं झाकून ठेवतेस काय? मला म्हणते तुमचं गाणं चुकलं, तुमचं संगीत चुकलं आणि तुमचं पण ताला सुरुवात आहे. तुम्ही पण अंगाट्याला बंगाट्यात लावायला झोपू नका, रात बाकी आहे. आणि म्हणून सांगायचं आहे, नाग लोगों का असली नाग हूं मैं, नाग लोगों का असली नाग हूं मैं, और जलाकर राख कर दूंगा वो आग हूं मैं, ऐसा वार कर दूंगा अंजलि, अरे ना मिटने वाला दाग हूं मैं. अब धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, धम्म जाणून घे, तुझं मानून घे, धम्म जाणून घे, तुझं मानून घे, धम्म जाणून घे, वाकून दुसर्‍याचं बघितस काय? वाकून दुसर्‍याचं बघितस काय? ए लातूरची नागिन, आह, मैं भी नाग हूँ, बेव खेड़े का बेवड़े का नाग हूं मैं. हाँ.